आता आम्ही गडाकडे निघालोय. विशाल भाऊ, गजू भाऊ, आकाश भाऊ आणि अमर दादा आणि सदभाऊ. जरा तुम्ही मोहर चला चल. गड सुरुवात, गडावर जायला सुरुवात केली आहे आम्ही. कशाला काय किल्ले रायगड गार्डन. कसा आहे व्ह्यू बघा, व्ह्यू.
माकडं बघितलं की मोबाईल लक्ष दे.
नाही नाही, मोबाईल आपले बजरंग भले नाही काय करेंगे हमको.
काय सांगायचं आहे, त्या अक्षरशः घेतली ती त्या राजगडला.
हा.
लय आपल्या केली लागा शाक गेली रे म्हणली.
किल्ले रायगड नाणे दरवाजा. ओकेच. आम्ही आम्ही जाणार आहे नाणे दरवाजा जाणार आहे आपण. आज नाणे दरवाजा निघालोय गडावर. ही नाणे दरवाजा स्टार्टिंग आहे आणि नाणे दरवाजा दर्शन घेऊन पुढे पहिल्या पायरी.
भावना आपण आता इथून सुरुवात करत आहे.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज. नेसता दुरळा यार, भिजल्याशिवाय काय उपयोगच नाही आपला. साहेब व्ह्यू काय. हा, हे जुन्या जुन्याच म्हणजे महाराजांच्या काळातला गाणं आहे बघा. हे इथे दाखवलंय तुम्हाला डायरेक्ट थ्री डी मध्ये बघू शकताय तुम्ही. नाणे दरवाजा. आता आम्ही निघालोय वर. आता आपण नाणे दरवाजाने चाललोय.
लागते पुढे त्याच्या पहिला. हे थांब, हे इथं- इथं पुढे ठेवतो.
ही बघा पहिल्यांदा नाणे दरवाजा बघा.
हे बाबा पुढे तू नेऊन ठेव. ए, पांडू हे घेऊन जाई. पांडू म्हणते काय.
नाणे दरवाजाने पहिल्यांदा एंट्री केल्यावर बजरंग बलीची मूर्ती आहे. बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, चला जय शिवाजी.
महादेव महादेव, चला चला बडा बडा. वर जायचं, वर एक रोड दिसतोय तुम्हाला, वर एक रोड दिसतोय ना, तिथं जायचं बा आपल्याला. आत्ता आपलं पंचवीस टक्के झाले. विशाल भाऊ किती झाले आपलं?
पंचवीस टक्के झाले.
आता पंचवीस टक्के झाले ना,
अजून पंच्याहत्तर बाकी आहे.
पंचवीस टक्के, अजून पंच्याहत्तर टक्के बाकी. रायगडला स्टार्ट केल्या केल्याच ही बारकी एक वस्ती लागते बघा. कसं वाटतंय तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगा. आणि पावसाळ्यात रायगडला येण्याची मजाच वेगळी हो बघा. आणि गडावरच पाणी आलेलं बघा धबधब्यातनं. पाणी कसं लागतंय आपण बघूया एकदा पिऊन. एक नंबर लागतंय पाणी, एक नंबर. बिसलरीपेक्षा भारी पाणी लागतंय. तुमची कुठली घेऊन बसलाय बिसलरी. आणि एक वेळेस तुम्हाला पाणी चव बघा असले तर रायगडला येऊन बघा, त्याशिवाय कळणार नाही तुम्हाला पाण्याची चव. गजूभाऊ मी जरा मागे राहिलोय. होय गजूभाऊ?
हा.
विशाल दादा, विशाल दादा मोरे गेले बघा. तुम्ही मोरे गेला, आलोच आलो आलोच.
ये ना जवळ आले आता. टेप दे की जरा जोडून मला.
हा हा येडा.
वर आता पावसामुळे धुकं तर भरपूर पडायला लागलंय का नाही? भरपूर म्हणजे लयच धुकं पडायला लागलंय बघा. बघू शकताय तुम्ही धुकं किती पडले, धुकं लयच पडले हो. आणि कसं आहे, धुकं पडते तरी घाम येतोय.
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धाव नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तो आणि हात रतयाचा
तर नाही तर वर वर जिंदगी जायाच. भूशंकराच नव राजगडी दावर शिवबाराज. तीस पस्तीस टक्के आल्यावर नाही इथं पाण्यासाठी ते एक नंबर सोय बघा. टपरे ते आहे इथं, म्हणजे पाणी चहा नॉर्मल एनर्जी सगळं मिळते इथं.
विशाल भाऊन आपल्या आवडत गाणं लावलं बघा.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच.
भगवा डोंगरच राहणार जाक होणार ए, आम्ही गड्या डोंगर जाग असं होणार. ए. रायगडला चालले असं वाटतंय नाही, जन्नत मध्ये चालले असले म्हणे. आपल्यासाठी स्वर्ग आहे हो रायगड म्हणजे.
डोंगरच राहणार चाकर शिवबाच हो.